एक लक्षात ठेवा, आपण SCTवैदीक वापरतो ना तेव्हा दोन गोष्टी. पहिली गोष्ट म्हणजे सुरुवातीला खर्च खूप येतो, कारण बेसल डोस आपण स्ट्रॉंग करतो. मावशी, घर बांधायचं आहे उंच, तर पाया महत्त्वाचा आहे की नाही? तुम्ही पायात बचत केली पाहिजे का वर?
पायवा मजबूत केल्या पाहिजे.
आणि वर बचत करा, बरोबर आहे. तुम्ही केमिकलसारखा जर खाली पायाच्या बेसल डोसमध्ये जर बचत करायला गेले, तुमची इमारत खाली येणार. म्हणून पहिला पाया काय घ्यायचा? स्ट्रॉंग. तुम्ही मिरची लावायची आहे ना, बेसल डोस स्ट्रॉंग टाका. मिरचीचं सगळ्यात मोठं दुखणं काय आहे? पाणी. मिरचीचा सगळ्यात मोठा त्रास कशाचा आहे? पाण्याचा आहे. मग पाण्याचा जो टेबल आहे बघा, पावसाळा आला की मिरची काय होते? खराब होते, होते. मग त्याकरता काय करायचं, तुम्ही उंचावर मिरची लावा, पहिली गोष्ट बेडवर लावा, बरोबर आहे.
बेडवर जास्त आहे.
दुसरी गोष्ट, पाण्याचा वापर पावसाळ्यामध्ये, पावसाळा येण्या नाही, नेमेटोडची काळजी करू नका तुम्ही. नेमेटोड काय येतो, त्याचं कारण जमीन तुमची खराबी म्हणून येतो. चांगल्या जमीन नेमेटोड कसं काय येईल सांगा मला तुम्ही. तुमची जमीन जर चांगली आहे तर नेमेटोड यायचं काही कारण नाही.
3-4 तोडे खूप चांगले येतात नंतर.
हे बघा, 3-4 तोडे चांगले काय येतात का, तुमची जमीन जी चांगली, चांगलेपणा जो आहे जमिनीमध्ये तेवढा संपेपर्यंत येता. जमिनीचा चांगलेपणा संपला की पण खराब सुरू होते.